सोलापूरच्या पंढरपूर तालुक्यातील आंबे चिंचोली ते वडदेगाव रस्त्याची दुरावस्था झाली आहे. भीमा नदीच्या पुरामुळे मंगळवेढा आंबे चिंचोली मार्ग बंद झाल्याने ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूर आल्याने मंगळवेढा ते आंबे चिंचोली रस्ता पुलावरून पाणी वाहत असल्याने बंद झाला आहे. आंबे चिंचोली ते वडदेगाव हा एकमेव रस्ता पावसामुळे चिखलमय झाला असून येथे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. महिला आणि विद्यार्थ्यांना विशेषतः त्रास सहन करावा लागत आहे. हा पाच किलोमीटरचा रस्ता पावसाळ्यात वाहतुकीसाठी बंद होत असल्याने ग्रामस्थ संतप्त आहेत. त्यांनी प्रशासनाकडे रस्त्याच्या तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे.
आंबे चिंचोली गावात राहते. पाच दिवस झालं मी शाळेला गेलो नाही, शाळेला गेलो नाही. या रस्त्यामुळं हे रस्ता खूप खराब झालेला आहे. मी ह्या रस्त्यावर जाताना पुढे गाड्या गाड्या आल्यावर कुठं जावं ते आम्हाला भीती वाटते, म्हणून आम्ही इकडे सरकताना आम्ही आमचा पाय घसरतो. मा माझी मागणी रस्ता मी बनवावं, हा रस्ता चांगला व्हावा.
रस्ता चांगला व्हावा.
आशा वर्करच काम करते पळोस पी एस सीतून. मला गाव लेवलचं काम आहे आणि गाव लेवलचं काम आहे. मला वाडी वस्तीचा भाग आहे आणि वाडी वस्तीवर फिरायसाठी मला रस्त्याची गरज आहे. रस्ता नीट चांगला नाही आहे. रस्ता वाडी वस्तीला जायसाठी रस्ता चांगला नसल्यामुळे मला भागात फिरता येत नाही, फिरती पण करता येत नाही नीट. प्रत्येक घरी जायला लागतं मला. प्रत्येक घरी जायसाठी रस्ता चांगला पाहिजे त्यामुळं. आणि ला नागरिकांचं पण महत्त्व आहे की लेकरांसाठी रस्ता चांगला पाहिजे. लेकरांना शाळेला पण जायला अडचण येते आणि मला पण सगळ्या घरांसाठी फिरायला जायला लागते, त्यासाठी खूप रस्ता महत्त्वाचा आहे. आणि ब ते पूल जो रस्ता चांगला आहे तिकडं बंधाऱ्याची बंधाऱ्यासाठी पाणी आलेलं आहे. कोणीकडून जायचं आम्हाला म्हणलं तर आम्हाला रस्ता नीट नाही आहे. रस्त्याचे रस्ता तेवढा चांगला पाहिजे. आणि पाऊस पाऊ पाऊस पडला तर खूप खूप बेकार रस्ता होतो. खूप आमचे कंडिशन बेकार होते. रस्ते आमचे लहान लहान लेकर लेकरांना सुद्धा रस्त्यानं जायला येत नाही. आणि प्रत्येक प्रत्येक वाडी वस्तीवरून आम्हाला कुठंच फिरता येत नाही.
दगडू आवताडे, आंबे चिंचोली. मी आंबे चिंचोलीचा रहिवासी असून जवळजवळ चाळीस वर्षाचा काळ होऊन गेला. आंबे चिंचोलीचे जवळजवळ चार पाच आमदार ढोबळे गेले, माने गेले, तर रमेश कदम गेलं, आता खरे आले. अद्याप आमच्या गावचा रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. आता साडेसात कोटीचा मान्यन रस्ता दिलेला काय गावातल्या लोकांनी घालवला किंवा गेला. अद्याप आम्हाला दुसरी मागणी काय नाही, आमच्या गावाला आंबे चिंचोली वडदेगाव रस्ता व्हाव एवढीच इच्छा आहे आमची. कुणी रस्त्यात राजकारण आणू नये. आम्ही गावकऱ्याच्या वतीनं, आंबे चिंचोलीच्या गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो, या गावकऱ्याला विरोध करू नका. ही शाळेच्या विद्यार्थी जवळजवळ दोनशे ते तीनशे विद्यार्थी आहेत ह्या रोडनं जाणारी, दीडशे आहेत आमच्या ह्या ह्या रोडला. त्या मुलाकडे बघून तर त्यांनी राजकारण करू नये बघा, एवढी इच्छा आहे माझी.
आंबे चिंचोली ह्या लोकाला राजकारण करू नका. एवढा रस्ता हो आंबे चिंचोली वडदेगाव पाच किलोमीटर रस्ता आहे, पाच ते सहा किलोमीटर बेकार रस्ता. एकदा त्या तिथं रक्षाबंधनला आली ती एक भावाला राखी बांधाय, तिचा पाय हा हात दोन्ही बी मोडला. कसं करायचं? इतकं बेकार कंडिशन आहे आंबे चिंचोली गावची. पुरात फुल बुडला, कोणीकडे पर्याय मार्ग दुसरा नाहीच बघा. मग कसं करायचं आहे, काय करायचं तेवढं तुम्ही.
राहणार आंबे चिंचोली. आमच्या आंबे चिंचोलीला आता पूर परिस्थिती आहे, मागं बघताय तुम्ही. आणि आम्हाला जायला आता रस्ताही नाही, मार्ग नाही. आता आम्हाला पूल बुडालेला आहे. आता मार्ग आम्हाला पूर परिस्थितीत
बुडेल नाही, बुडलाय.
पूर परिस्थितीत एकही मार्ग नाही. आम्हाला जाणारा फक्त आंबे चिंचोली ते देगाव एकमेव रस्ता आहे आणि दुसरा रस्ता आहे पुळूज ते आंबे चिंचोली, तीही रस्ता पाण्याखाली आहे. आणि जाण्यासाठी आम्हाला एकमेव रस्ता आहे, तीही भारत स्वतंत्र झाल्यापासून रस्ता कदापि झालेला नाही आणि ती रस्ता व्हावी ही इच्छा आमची गावकऱ्याच्या वतीने व्यक्त करतो. आणि लवकरच जयाभाऊने आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी याची दखल घ्यावी. आणि अं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी गेल्या अधिवेशनात त्यांनी घोषणा केली की आंबे चिंच सॉरी जे घोषणा केली की एक एक हजार लोकसंख्येचं गाव आहे, त्या लोकसंख्या संख्येच्या गावाला जे तालुक्याला जाणारा रस्ता असेल किंवा जिल्ह्याला जाणारा रस्ता असेल त्या गावासाठी आपण त्यासाठी आपण प्राधान्य द्यायचं, ते रस्ता पहिल्यांदा करायचा. देवाभाऊने आमचं ऐकावं, मी देवाभाऊचाच कार्यकर्ता आहे आणि देवाभाऊने ही रस्ता करावा ही विनंती करतो.